बातमी मंगरूळ पारगाव ते वळती मंचर मार्गे परेल मुंबई ही ST बस सेवा सुरू झाल्याची. बहुप्रतीक्षित वळती मार्गे परेल मुंबई ही नवीन ST बस अखेर सुरू झाली. त्यामुळे वळती व परिसरातील गावांमधील प्रवाशांनी मोठा आनंद व्यक्त केला आहे. वळती ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद वसंत वाव्हळ यांनी ही ST बस सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला. नथुराम पवार, बाळकृष्ण बेल्लेकर यांची त्यांना साथ मिळाली. गुरुवारी दिनांक 11 रोजी वळती गावात सकाळी नवीन ST बसचे पारंपरिक वाद्यांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी नवीन ST बसचे पूजन करण्यात आले. STच्या चालक वाहकांचा सत्कार शाल व श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते धोंडीभाऊ शेठ भोर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माजी संचालिका जनाबाई आजाब, सरपंच आनंद वाव्हळ आदी मान्यवर, ग्रामस्थ, प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही ST बस मंगरूळ पारगाव, भागडी, वळती, जोगवीर फाटा, मंचर मार्गे परेल मुंबई येथे जाणार आहे.
आज वळती, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथून आपण मुंबई परेल यासाठी बस चालू करण्यासाठी 27/12/2023 माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून पत्रव्यवहार केला होता. त्या पत्रव्यवहाराचे अनुषंगाने जेव्हा सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत परेल डेपोनी जिल्ह्यावाईज पुणे सासवड येथे हे पत्र पाठवून त्याची जेव्हा माहिती घेतली तर असं कळलं की त्या पत्राच्या अनुषंगाने की गाडी एसटीसाठी आपण जे प्रयत्न करत होतो ग्रामपंचायत, तर तिथे असं कळलं की त्यांच्याकडे ती बस ST बस सुविधा नव्हती किंवा म्हणजे ST बसची कमतरता होती. मग त्या अनुषंगाने आपले माझे मुंबईचे सहकारी नथुराम पवार आणि पुण्याचे सहकारी बाळासाहेब बेल्लेकर यांच्या दोघांच्या माध्यमातून मुंबईमध्ये परेल डेपो असेल आणि पुण्यामध्ये सासवड डेपो असेल येथे जाऊन त्यांनी त्यांची चौकशी केली. एवढं करत असताना या डिपार्टमेंटनी आपल्याकडे परिवहन महामंडळाकडे ST बस नाही असे आपल्याकडे ग्रामपंचायतला पत्राद्वारे कळवले आणि त्या अनुषंगाने आम्ही ग्रामपंचायत न थांबता पुन्हा एकदा आम्ही नथुराम पवार यांच्या माध्यमातून यामिनी जाधव आणि यामिनी जाधव यांच्या माध्यमातून उदय सामंतांच्या शिफारसीने आपल्याला दिसते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक सर यांच्याकडे ही शिफारस केली, तेव्हा ही ST बस कुठेतरी चालू झाली आहे. 9/9/2025 रोजी परवाच्या दिवशी ST बस जेव्हा चालू झाली तेव्हा त्यांचे मुख्य कार्यकारी जे विभाग नियंत्रक राप पुणे यांचे जे साहेब आहेत यांनी फोन करून आपल्याला कळवलं की गाडी नवीन ST चालू होत आहे. आणि ही जेव्हा ST चालू होत असताना मला ग्राहकांना आणि आपल्या सर्व ग्रामस्थांना देखील विनंती करायची आहे की ही गाडी आज कितीतरी इतिहासात जनक गाडी आहे की आज या वळती गावामधून जसा हा पूल झाला, 12-13 वर्ष हा पूल बंद असताना जेव्हा आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून हा पूल चालू केला आणि तिथून आता ही खरी ST आपली पहिल्यांदा गाडी ST ही लालपरी धावते. आज ही मुंबईमध्ये फिरणार आहे आणि मंगरूळ पारगाव सारख्या ठिकाणावरून ही मुंबईमध्ये जाणार आहे. तर आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना, सर्व माता भगिनींना, सर्व ग्राहकांना विनंती आहे, आपण सुद्धा सर्व या STची एवढी ॲड करा की भविष्यात ही ST कधी बंद नाही पडली पाहिजे आणि जेणेकरून सगळ्या लोकांना, गोरगरीब लोकांना, शाळेकरी मुलांना, कष्ट करू नोकरदारांना या STचा फायदा झाला पाहिजे. मी माझ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, वळती गावाच्या वतीने, उपसरपंच, आमची सर्व ग्रामपंचायत टीम या सर्वांच्या वतीने या आलेल्या गाडीचे चालक मालक असतील, विभाग नियंत्रक असतील, जे परिवहन खात्याचे जे जे काही पदाधिकारी असतील त्यांचं सर्वांचं मी शुभेच्छा देऊन त्यांचं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने आवाहन करतो की आपण या गाडीची कृपया जास्तीत जास्त जाहिरात करून कसं मुंबईपर्यंत जास्तीत जास्त लोकसंख्या जाईल किंवा त्याचा परिवहन खात्यामध्ये कसा तिजोरीमध्ये फायदा होईल ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
ठिकाणी खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक दिवस म्हटला तरी काही हरकत नाही, कारण गेली कित्येक अनेक वर्षापासून वळती गावातून अनेक नोकरदार मुंबई या ठिकाणी काम करीत असतात, परंतु त्यांना जाण्या येण्यासाठी वळतीतून अद्यापर्यंत जवळजवळ 100-150 वर्षापूर्वीपासून आपली लोक मुंबई या ठिकाणी कामाला असतात, परंतु त्यांना वळती या ठिकाणाहून कधी ST बसची सुविधा उपलब्ध झाली नाही. परंतु आज सरपंच आनंद वावळ असतील, नथुराम पवार असतील, बाळासाहेब बेल्लेकर असतील, यांनी अथक प्रयत्न करून हे ST चालवण्यासाठी ज्या ज्या प्रोसेस करायला लागतात, ज्या ज्या मंत्र्यांना असतील, ते संबंधित मंत्री असतील, संबंधित परिवहन खात्याचे अधिकारी असतील, त्यांना भेट देऊन आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही ST बसची सुविधा या ठिकाणी चालू झालेली आहे. अतिशय जी गरज होती, कारण मुंबईला जाणाऱ्याचे अति हाल होत होते, मंचरला जायचं किंवा आळेफाटा किंवा नारायणगावला या ठिकाणी जायचं, तिथून जी बस जी ST त्या मिळून त्या ठिकाणाहून जायचं. परंतु अतिशय सुदैवाची बाब अशी दुपारी 2:30 वाजता 2 वाजता परेल या ठिकाणाहून ST निघेल आणि या ठिकाणी संध्याकाळी 7:30 वाजता येईल आणि सकाळचं पण 7:30 वाजता येईल. म्हणजे संध्याकाळी 7:30 वाजता आणि सकाळी 7:30 वाजता वळती या ठिकाणी तिथून येणाऱ्यासाठी 7:30 वाजता असेल आणि सकाळी इथून जाण्यासाठी 7:30 वाजता, म्हणजे सकाळी सकाळी उठलं तरी आपण ST बस धरून मुंबईला 12-1 वाजेपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे अतिशय चांगली सुविधा या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. मी संबंधित ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि वळती गावात खऱ्या अर्थानं मुंबईकरांसाठी सुविधा जी प्राप्त झाली, सर्व मुंबईकरांनी या STचा अधिकाधिक लाभ घ्यावा आणि आपल्याला पण इथली जी शाळकरी मुलं असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही सुविधा 7:30 ते 8 वाजता त्यांना जे कॉलेज असते त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि या लालपरीला, या STला आपल्या वळती गावच्या ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.